Jungle. Audio Jungle.
माना अतिक्रमणधारकांवर चालवला ग्रामपंचायतीने गजराज, अनेकांचे संसार उघड्यावर, अपंग व्यक्तींचा सुद्धा समावेश. माना हे गाव जवळपास 20,000 लोकसंख्येचे गाव असून जुना पूल प्लॉट येथील अतिक्रमणधारकांच्या घरावर शासनाच्या आदेशाप्रमाणे माना ग्रामपंचायतीने गजराज चालवला असून अनेकांचे संसार हे उघड्यावर पडले आहे. हकीकत अशी की माना हे गाव जवळपास 20,000 लोकसंख्येचे असून 50 वर्षापासून जुना प्लॉट येथे अतिक्रमणधारक हे वास्तव्यास आहेत. सदर जागा ही महाराष्ट्र शासनाच्या अंडरमध्ये असून काही जागा ही सेंट्रल रेल्वेच्या अंडरमध्ये आहे. रेल्वेच्या अंडरमधली जागा ही रेल्वेने कब्जा केला असून महाराष्ट्र शासनाची जागा ही काही अतिक्रमणधारकांनी हडपली असल्याची प्रशासकीय माहिती समोर आली. त्यामुळे शासनाने अतिक्रमण केलेल्या अतिक्रमणधारकांना नियमानुसार नोटीस बजावून त्यांचे अतिक्रमण स्वतःहून काढण्याचे त्यांना सांगितले. मात्र पावसाळ्याचे दिवस असताना अतिक्रमणधारकांनी हे अतिक्रमण काढले नाही. यावरून शासनाने गंभीर पवित्रा घेतला असून आज दिनांक 1 ऑक्टोबर रोजी माना पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ठाणेदार सूरज सुरोशे व सहाय्यक ठाणेदार गणेश महाजन यांच्या पोलीस बंदोबस्तात माना ग्रामपंचायतीचे सरपंच जमील अहमद कुरेशी, ग्रामविकास अधिकारी राठोड, मंडळ अधिकारी काळेसाहेब व ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य व गावकऱ्यांच्या सहकार्याने जुना प्लॉट येथील अतिक्रमणधारकांचे अतिक्रमण गजरात चालवून त्यांचे अतिक्रमण पाडले. या जुना पूल प्लॉटमध्ये अतिशय गरीब कुटुंब राहत असून त्यामध्ये काही अपंग, निराधार हे 50 वर्षापासून तेथे वास्तव्यास राहत असल्याचे अतिक्रमणधारकांचे म्हणणे आहे. एका न्यायालयाच्या खटल्यात जो व्यक्ती त्या जागेवर 12 वर्षापासून राहत असेल तर त्या जागेवर त्याचा ताबा होऊ शकतो, परंतु शासनाने आमच्यावर हा अन्याय केला असून आम्हाला आता एकतर घरे बांधून द्या किंवा आम्हाला सोयीची आत्महत्या करण्याची परवानगी द्या, असे शासनाला त्यांचे म्हणणे आहे, असे एका अतिक्रमणधारकांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले. अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी UTV न्यूजला लाईक व सबस्क्राईब करा. बोल.
मी 80 वर्षापासून बुडी इथं राहत आहे. अपंग माणूस झालो आहे मी. आता कुठे जा, त्याला घर पाडा, घर जागा बांधून द्या. डायरेक्ट त्याला मशीन लावली. बे विचारता नोटीस नाही, काही नाही, काही नाही.
हे आपल्याला जे अतिक्रमण काढायच्या पहिले जे नोटीस आल्या असतील,
नोटीस आली.
तर त्याबद्दल आपलं काय मत आहे?
काय मत आहे मग, त्याला पाडा, घर जागा द्या.
जागा द्या फक्त, एवढं मत आहे आमचं. लहान लहान लेकरं आहेत आम्हाला, लहान लहान लेकरं घेऊन कुठं जाऊ आम्ही? कुठं जाऊ आम्ही?
80, 84 वर्षाची बुढी झालेली आहे माझी.
झालाय सर. हा, आणि आमच्यावर यायनं अन्याय केला इतका. हा, आमच्या घरात JCB लावली आमच्या घराले. हा?
आमच्यावर अन्याय करून राहिले.
अन्याय, आम्ही आदिवासी आहो. हा?
आमच्यावर अन्याय करून राहिले.
50-50, 60-60 वर्ष झाले.
इकून रस्ता नाही आहे, आम्ही रस्ता द्यायला तयार आहोत.
आम्हाला इकून रस्ता नाही आहे. रिकॉटले रस्ता नाही आहे, तरी ते आमच्यावर अन्याय करून राहिले. आणि त्यानं JCB आणली. आमचा पसारा आहे सारा घरात.
घरकुलं दिले.
घरकुलं दिले शासनानं आम्हाला.
आणि तुमचा मालमत्ता तुम्ही पाडून राहिले.
आणि तुम्हीच पाडून राहिले आमचे. हा?
आणि 50 वर्षापासून ते रहिवासी
रहिवासी आहे इथं, आता आहे आमच्याजवळ. हे पाय, म्हातारी आहे. बोलवा. 80 वर्ष झाले म्हणा याच जागेत, हा.
आता आहे घरकुल दिले, एवढी वय झाली माझ्या. 80 वर्षाची वय झाली तरी आता आम्ही मी जीव देतो आता, झोपतो मी आता.
याच जाग्यात. आज आले म्हणा हे अतिक्रमण आम्हाला आजपर्यंत नाही सांगितलं. सांगा.
नाही आता त्या घरात मारून टाकली बरं.
आम्हाला दाबून द्या म्हणा.
अशा करता त्या लोकांना.
हा. सबन आदिवासी आहे आम्ही, सबन. हे पाय, घराला JCB लावली. हा, काय करावं आम्ही आता, सांगा फक्त तुम्ही लवकर.
कुठं राहू एवढ्याले लेकरं घेऊन? फुटपाथवर झोपाव का? आम्हाला घर पाहिजे.
माननीय जिल्हाधिकारी अकोला यांच्या आदेशानुसार ग्रामपंचायत माना अंतर्गत वार्ड क्रमांक 6 जुना प्लॉट येथील अतिक्रमण निष्कासित करण्याची कार्यवाही या ठिकाणी सुरू आहे आणि जोपर्यंत ही कार्यवाही पूर्ण होणार नाही तोपर्यंत ती सतत कार्यवाही सुरू राहणार आहे.